काळा आहे, काळा आहे म्हणून दिसला पण नाही, पण त्याच्या बायकोनं त्याला पांढऱ्या चपलीवरनं वळखला. शेव्या, कोणाची र पांढरी चप्पल? रामू हातवारे करत. अर गणूची. त्याच्या बायकोचं अचानक त्याच्या चपलीवर लक्ष गेलं, त्याच्यामुळं गणू सापडला. का? कारण चप्पल पांढऱ्या कलरची आणि गणू काळा डोस आणि म्हस पण काळी डोस, म्हस पण काळी आणि तो पण काळा, कसा गावणार? तर चपलीमुळं गावला. शेव्या, हा बरोबरच आहे म्हणायचं त्या बिचारीचं, कारण म्हैस काय चप्पल घालत नाही आणि दोघं काळी कुट्ट रानातल्या ढेकळासारखी. रामू, बरे बाबा गणूचं. ह्या म्हशीला वैतागून त्या म्हशीच्या मागं लपला. शेवटी दोन्ही म्हशीच, ही काय आणि ती काय, दोन्ही एकच.
有人。